एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून गरिबी काय असते ती मला माहित आहे. माझ्या आईची तगमग मी पाहिली आहे, तिच्या डोळ्यातले अश्रू मी पाहिली आहेत. म्हणून मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचे निर्णय घेतले. तेवढा मोठा धाडसी निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाला होता? कधीच झाला नव्हता. एवढे निर्णय आपण घेतले. पंचेचाळीस हजार कोटी माझ्या लाडक्या बहिणींवर आपण वर्षाला देतो, पण तुम्हाला फक्त पंधराशे रुपयावर थांबवणार नाही. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हाही विश्वास देतो. कारण तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला इकडे तिकडे बघायची गरज नाही. आता तुमच्या खात्यात पैसे आल्यावर तुमच्या सहीने तुम्हाला पैसे काढण्याचा अधिकार मिळवून दिला. हे इतिहासात पहिल्यांदा झालं, इतिहासात. त्याचबरोबर प्रत्येकाच्या नावापुढं वडिलांचं फक्त नाव लागत होतं, आईचं पण नाव लावण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. हा देखील मोठा निर्णय आहे. आणि म्हणून असे अनेक निर्णय आपण घेतले. या मोहोळमध्ये जे काय आपल्याला पाहिजे ते देणारच आहे, कारण विकास हाच आपला अजेंडा आहे. मला काय मिळालं पेक्षा जनतेला काय मिळालं हे बघणारे आम्ही लोक आहोत. खुर्चीचा अजेंडा आमचा नाहीये, खुर्चीचा मोह आम्हाला नाहीये, सत्तेचा मोह नाही, खुर्चीचा अजेंडा आमचा नाही. ज्या लोकांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न काय ते जाणून घेऊन सोडवण्याचं काम आम्हाला करायचं आहे, हा आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून किती प्रॉपर्टी कमावली, किती संपत्ती कमावली, किती पैसे कमावले, यापेक्षा किती माणसं कमावली, किती माणसांचं प्रेम कमावलं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून गोर गरीब जनता आज जे काय जिकडे जातोय तिकडे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, ज्येष्ठ हसत मुखाने स्वागत करतात. लहान लहान मुलं एकनाथ मामा, एकनाथ मामा म्हणून ओरडतात. हे बाई इथे समोरच आहे एक. आणि म्हणून हे सगळ्या मुलांचं प्रेम असंच मिळत नाही. हे कमवायला भाग्य लागतं, त्याग लागतो, मेहनत लागते, कष्ट लागते, देण्याची दानत लागते. आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत, आम्ही देणारे आहोत. आणि